जी आखली गेलेली आहे, महायुतीमध्ये आहेत, महायुतीचे नेते म्हणून ते मिरवतात राज्यभर, परंतु याच महायुतीमध्ये त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने कटवणीची त्या ठिकाणी त्यांच्याकडनं आखणी सुरू आहे. परंतु मी सुद्धा वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांचा शिवसैनिक आहे. अशा कोणत्याही गोष्टीला मी त्या ठिकाणी भीक घालणार नाही. मी माझा शिवसैनिक म्हणून मी प्रामाणिकपणे या ठिकाणी काम करत आहे, संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये काम करत आहे. त्यामुळे माझ्याच महायुतीतल्या असणाऱ्या नेत्यांनी ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने महायुतीचं सरकारमधील निधी त्या ठिकाणी वापरायचा आणि महायुतीमध्ये त्या ठिकाणी येऊन आपली गद्दारी करायची, अशा पद्धतीचं षडयंत्र त्या ठिकाणी त्यांनी सुरू केलेलं आहे. परंतु त्यांना या गोष्टीचा विसर पडलेला आहे की ज्या वेळेस रायगडमध्ये लोकसभेची निवडणूक त्या ठिकाणी झाली, प्रामाणिकपणे सगळ्या आमदारांनी त्या ठिकाणी आमचं एकत्रपणे येऊन महायुतीचं काम केलं, म्हणून रायगडचा विजय आपल्याला पाहायला मिळाला. या गोष्टीचा विसर मात्र त्यांनी पडून देऊ नये. आम्ही सर्वसामान्य सगळेच आम्ही आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे कार्यकर्ता आहोत आणि म्हणून मी या मतदारसंघाचा आमदार म्हणून काम करत असताना आजची जी राजकीय परिस्थिती या मतदारसंघामध्ये आणून ठेवलेली आहे ती जाणीवपूर्वक त्या ठिकाणी केलेली आहे. परंतु मला सांगायला अभिमान वाटतोय की सर्वसामान्य असणाऱ्या मतदारसंघातील जनता हे आमदार महेंद्र थोरवेवर विश्वास ठेवून उभी आहे आणि मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे की 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघावर कोणी कितीही मनसुबे या ठिकाणी बांधू द्या, कोणी कितीही कठोररित्या या ठिकाणी आखू द्या, परंतु माझा पूर्णपणे विश्वास आहे की या मतदारसंघावर पुन्हा एकदा शिवसेनेचाच भगवा फडकणार, या कोणत्या प्रकारची शंका आमच्या मनामध्ये त्या ठिकाणी नाही. काही त्या ठिकाणी निवडणुका लढायच्या त्यांनी लढवा आहे. महायुतीचा धर्म पाळायचा नसेल तर मी मागच्या वेळेला सांगितलेलं आहे की महायुतीमध्ये राहता आणि महायुतीच्या विरुद्ध त्या ठिकाणी काम करता, मग महायुतीच्या बाहेर पडा असं त्या ठिकाणी जाहीरपणे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आणि मग आमच्या समोरून या निधी आमच्या सरकारचा वापरायचा आणि सरकारच्या विरुद्ध जाऊन त्या ठिकाणी काम करायचं, हे जास्त दिवस चालणार नाही. हे जिल्ह्यातील असेल आणि राज्यातील वरिष्ठांना सुद्धा समजणार आहे. त्यामुळे आपण ज्या पद्धतीने आपण चाललेलो आहोत, ज्या पद्धतीचं काम आपण संपूर्ण रायगडमध्ये सुरू केलेलं आहे, जनता आपल्याला माफ करणार नाही हे मात्र मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो. ज्या पद्धतीने आम्ही संघर्ष करून ज्यावेळेस राज्यामध्ये सत्तांतरण झालं आणि सत्तांतरण होत असताना ज्या पद्धतीचा संघर्ष आम्ही शिवसैनिक म्हणून आम्ही 40 आमदार आणि 10 अपक्ष आमदार या 50 आमदारांनी एकत्रपणे त्या ठिकाणी केला, तेव्हा भारतीय जनता पार्टी असेल, आज असणारी अजितदादांची राष्ट्रवादी असेल, त्यांना सत्तेचा भाग काय असतो, सत्ता काय असते हे त्यांना पाहायला मिळाली. ते आमच्यासारख्या आमदारांमुळे पाहायला मिळाली. या गोष्टीचा सार्थ अभिमान आम्हा सगळ्यांना आहे. आम्ही साऱ्यांनी एकत्रपणे त्या ठिकाणी आलो. तो निर्णय चुकीचा त्या ठिकाणी घेतला गेला होता की महायुतीला त्या ठिकाणी कौल दिलं गेलं होतं 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. मग महायुतीला त्या ठिकाणी कौल दिला असताना जो निर्णय पुन्हा एकदा त्या ठिकाणी झाला, की आघाडी बरोबर उद्धवजी त्या ठिकाणी गेले आणि तो निर्णय मात्र आम्हाला त्या ठिकाणी मान्य नव्हता, हे जाहीरपणे आम्ही त्या ठिकाणी सांगत होतो. परंतु त्यानंतर मात्र आम्ही पुन्हा एकदा एकत्रपणे येऊन जो महायुतीचा कौल जो होता, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला दिलेला जो कौल होता, ती पुन्हा एकदा महायुती सक्षमपणे या महाराष्ट्रामध्ये 2.5 वर्षापूर्वी आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली उभी केली. आणि याच महायुतीमध्ये पुन्हा एकदा राष्ट्रवादी आपल्याबरोबर त्या ठिकाणी एकत्रपणे आले. पण राष्ट्रवादी प्रत्येकाला आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की विश्वासघात करणारी पार्टी, मी हे जाहीरपणे आज या ठिकाणी सांगतो, प्रत्येक ठिकाणी विश्वासघात करणं हेच त्यांचं काम आहे. कर्जतमध्ये आपण त्या ठिकाणी पाहताय, त्यांचं नेतृत्वच तसं आहे. त्या जिल्ह्याचं जे नेतृत्व लाभलेलं आहे हे विश्वासघातकी नेतृत्व आहे आणि म्हणून याची जमा आम्ही बाळगणार नाही. जाहीरपणे आम्ही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, तुम्हाला लढायचं असेल तर जाहीरपणे आमच्या विरुद्ध त्या ठिकाणी लढा, परंतु आमच्या महायुतीमध्ये एकत्रपणे त्या ठिकाणी राहता आणि आमच्या बरोबर, आमच्या संघटनेबरोबर, आमच्या महायुतीबरोबर असणारी गद्दारी त्या ठिकाणी खेपून घेतली जाणार नाही. आणि म्हणून माझी सगळ्या कार्यकर्त्यांना आपल्याला विनंती आहे की आपल्याला सक्षमपणे लढायचंय. भारतीय जनता पार्टी असेल, आरपीआय असेल, शिवसेना असेल, जे जे आपल्या बरोबर घटक पक्ष महायुतीचे आहेत ते प्रामाणिकपणे आपल्या बरोबर आहेत, त्या साऱ्यांना आपण बरोबर घेऊन जाऊ. ज्यांना आपल्या विरुद्ध काम करायचं आहे, ज्यांना आपल्या विरुद्ध जायचंय, त्यांनी जाहीरपणे आपल्या विरुद्ध त्या ठिकाणी जावं. शिवसेना सक्षमपणे याला सामोरं जाण्याची तयारी आम्ही त्या ठिकाणी ठेवलेली आहे.